आपल्या मनाविरुद्ध तिकीट गेलं, ज्याला आपण मतदानच कधी करत नव्हतो हे दिलं, त्याच्याबद्दल मी बोललो नाही, तुमच्यापर्यंत आलो नाही की मतदान करा म्हणून सांगा, कारण आपल्यालाच पटलेलं नव्हतं.
शिंदे गटाचे मंत्री tanaji sawant यांच्या याच वक्तव्यानं महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलाय. लोकसभेत जागा वाटपावरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच झाला होता. परंपरागत जागा असल्याचं सांगत शिवसेनेनं दावा करूनही धाराशिवची जागा राष्ट्रवादीच्या पारड्यात पडली. ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकरांविरोधात भाजपचे आमदार ranajagjitsinha patil यांच्या पत्नी अर्चना पाटलांना ajit pawar गटाकडून उमेदवारी दिली गेली. त्यामुळे सुरुवातीला tanaji sawant नाराज असल्याची चर्चा होती. सावंत ही अर्चना पाटलांसाठी फारसे प्रचार करताना दिसले नसल्यानं नाराजीच्या चर्चांना बळ मिळालं होतं. धाराशिवमधील प्रचारसभेत तानाजी सावंतांनी अजित पवारांसमोरच ही खंत व्यक्त करत यापुढे आमच्या जागा घेतल्यास सहन करणार नाही असा इशारा दिला होता. त्याचवेळी आता महायुतीत असल्यानं माझ्या बहिणीसाठी छातीचा कोट करेन असं वक्तव्यही तानाजी सावंतांनी केलं होतं. मात्र आता या व्हायरल करण्यात आलेल्या व्हिडिओवरून नाराज तानाजी सावंतांनी खरंच अर्चना पाटलांचा प्रचार केला का याबाबत शंका उपस्थित केली जाते.
आपल्या मनाविरुद्ध तिकीट गेलं, ज्याला आपण मतदानच कधी करत नव्हतो हे दिलं, त्याच्याबद्दल मी बोललो नाही, तुमच्यापर्यंत आलो नाही की मतदान करा म्हणून सांगा, कारण आपल्यालाच पटलेलं नव्हतं.
लोकसभेत ओमराजे निंबाळकरांकडून अर्चना पाटलांचा मोठा पराभव झाला. त्यानंतर आता लोकसभेतला व्हिडिओ ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर व्हायरल केला जातोय. तानाजी सावंतांच्या वक्तव्यानं नेहमीच वाद निर्माण होत असतो. आता विधानसभेआधी केलेल्या या वक्तव्यामुळे महायुतीमधील वादाच्या ठिणगीचा भडका उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Mumbai Tak.